मौत के घुंघरू पहनकर नाचते हैं हम औरंग, हमारी मौत मराठाओं के हर घर एक नया शिवा, एक नया संभा पैदा करेगी, लेकिन जब तू मरेगा तब तेरी ये मुघल सल्तनत भी मर जाएगी. असं म्हणत औरंगजेबाच्या डोळ्यात डोळे घालून छत्रपती संभाजी महाराज जेव्हा मरणाला देखील भीक घालत नाहीत तेव्हा हे दृश्य पाहताना अंगावर सरसरून काटा येतो. विकी कौशलच्या छावाची गेल्या अनेक दिवसांपासून उत्सुकता होती. ही उत्सुकता आज संपली आहे. अनेक ठिकाणी सकाळीच थिएटर हाऊसफुल झालेले पाहायला मिळाले. उत्साहात लोक सिनेमाचं स्वागत करताना दिसत आहेत. यामुळे सिनेमात असं काय आहे, सिनेमा का पाहावा, कुठलेही स्पॉइलर न देता सांगतो या व्हिडिओमधून. नमस्कार, मी ऋषिकेश आणि आपण पाहत आहात लगावबत्ती. छत्रपती संभाजी महाराज यांच्या आयुष्यावर आधारित अनेक पुस्तके, कादंबऱ्या आणि टीव्ही सिरियल्स आपल्यासमोर मांडल्या गेल्या, पण तुलनेने त्यांच्यावर सिनेमे हे फार कमी बनले आणि त्यातल्या त्यात बॉलिवूडमध्ये तर संभाजीराजेंच्या आयुष्यावर बनलेला हा पहिलाच सिनेमा म्हणता येईल. त्यामुळे लहानांपासून मोठ्यांपर्यंत प्रेक्षकांमध्ये या सिनेमाची क्रेज दिसत होती. शिवाजी सावंतांची छावा ही कादंबरी तुम्ही नक्कीच वाचली असेल. याच कादंबरीवर या सिनेमाची कथा बेतली आहे. हा फक्त एक ऐतिहासिक सिनेमा नाहीये, तर ही शौर्य आणि त्यागाची अशी गोष्ट आहे जिचा शेवट तुम्हाला खुर्चीवर खिळवून ठेवतो. सिनेमाची कथा संभाजी राजांच्या आयुष्यावर आधारित आहे. यात त्यांचं शौर्य, राजकारण, रणनीती, कौटुंबिक संघर्ष आणि त्याग अशा सगळ्या पैलूंवर प्रकाश टाकण्यात आलाय. सिनेमाची जमेची बाजू म्हणजे सिनेमाच्या फ्रेम्स आणि ॲक्शन सीन्स. अनेक ॲक्शन सीन्स हे लाऊड आणि रक्तरंजित आहेत. सिनेमाचे डायलॉग योग्य पद्धतीने योग्य जागेवर बसवलेत, यामुळेच ते टाळ्या आणि शिट्ट्या घेतात. काश मेरी एक औलाद संभा जैसी होती तो हिंदुस्तान क्या पूरी दुनिया मेरी होती. जलन होती है उस शिवा से जिसकी ऐसी औलाद हुई. याशिवाय शिवाजी महाराजांच्या निधनानंतर औरंगजेबच्या तोंडचं या अल्लाह जन्नत के दरवाजे खुले रखना शेर आ रहा है सारखी वाक्य अंगावर काटा उभी करतात. पटकथेच्या बाबतीत बोलायचं झालं तर ती कमकुवत वाटते. इंटरवलपर्यंत अनेक वेगवेगळे सीन्स भरभर पुढे जातात, यामुळं कथेचा ताळमेळ लागत नाही. यामुळं ज्या प्रेक्षकांना छत्रपती संभाजी महाराज यांचं आयुष्य कसं होतं, त्यांची पार्श्वभूमी काय होती हे माहीत नसेल तर त्यांना हा सिनेमा पचणं थोडं अवघड जाऊ शकतं. साधारणतः प्रमोशन करताना जगभरात छत्रपती संभाजी महाराज पोहोचवणं असा सिनेमाचा उद्देश असताना हा उद्देश थोडासा तोकडा पडल्यासारखं वाटतं. पण दुसऱ्या भागात कथा वेग घेते, ती शेवटपर्यंत खिळवून ठेवते. सिनेमात कलाकारांची मोठी फौज आहे, खास करून मराठी कलाकारांची. सर्वात आधी कौतुक करावं लागेल ते विकी कौशलचं. मसानमधून जेव्हा विकी कौशलनं पदार्पण केलं तेव्हा हा छत्रपती संभाजीराजे यांची भूमिका करेल यावर कुणीही विश्वास ठेवला नसता, पण विकीने संभाजी महाराज अक्षरशः आपल्यासमोर उभे केलेत. राजेंचा दमदार आवाज, रुबाब, जरब, मगरुरी आणि बेदरकारपणा विकीने पडद्यावर जिवंत करून दाखवलाय. याआधीही त्याने सॅम मानेकशॉ, सरदार उधम सिंग यांसारख्या मोठ्या व्यक्तिमत्वाच्या भूमिका या ताकदीने सादर केल्या होत्या. त्याचप्रमाणे छत्रपती संभाजी महाराजांची भूमिकाही त्याने त्यांच्या व्यक्तिमत्वासारखीच भारदारपणे आणि ताकदीने पेलली आहे. ही भूमिका विकी कौशलच्या करिअरला वळण देणारी ठरेल यात शंका नाही.
येसुबाईच्या भूमिकेत रश्मिका शोभून दिसतीये. महाराणी येसू यांची निरागसता आणि रुबाब तिने दोन्ही भाव उत्तमपणे मांडलेत, यासाठी तिचं कौतुक नक्कीच व्हायला हवं. याशिवाय सिनेमात अनेक कलाकारांची फौज आहे. सरसेनापती हंबीरराव मोहिते यांच्या भूमिकेत आशुतोष राणा, तर सोयराबाईच्या भूमिकेत दिव्या दत्ता, येसाजी कंक यांच्या भूमिकेत प्रदीप रामसिंग रावत, रायाजींच्या भूमिकेत संतोष जुवेकर, छंदोगामत्य कवी कलश यांच्या भूमिकेत विनीत कुमार, औरंगजेबाची मुलगी झिनत उन्निसाच्या भूमिकेत डायना पेंटी, औरंगजेबाचा मुलगा मोहम्मद अकबराच्या भूमिकेत नील भूपालम आहे, अभिनेता सुव्रत जोशी आणि सारंग साठे यांनीही भाव खाल्लाय. शिवाय शुभंकर एकबोटे आणि आशिष पाथोटे हे मराठी कलाकारही छोट्या भूमिकेत दिसतात. पण यात सगळ्यात जास्त भाव खाल्लाय तो अक्षय खन्नाने. त्यानं औरंगजेबाची खुनशी भूमिका ताकदीनं साकारली. थंड रक्ताच्या औरंगजेबाचा अभिनय त्याने आपल्या डोळ्यातून जिवंत केलाय. क्रूर सम्राटाची चाल, भाव, त्याच्या चालण्या बोलण्यातून त्याची महत्वाकांक्षा यातून औरंगजेब हुबेहूब असाच असावा याची जाणीव आपल्याला अक्षय खन्ना क्षणोक्षणी करून देतो. दिग्दर्शक म्हणून लक्ष्मण उतेकर यांनी चांगला प्रयत्न केलाय. हलक्या फुलक्या विषयांना हात घालणाऱ्या उतेकर यांनी सरळ बॉलिवूडच्या पटलावर छत्रपती संभाजीराजेंचं व्यक्तिमत्व पोट्रे केलं, यासाठी त्यांचं अभिनंदन करायला हवं. पण पिरियड ड्रामा असल्यानं उतेकर थोडे कमी पडलेत. अनेक सीन्स अजून रंजक पद्धतीनं सादर करता येणं शक्य होतं, पण दिग्दर्शक उतेकर यांनी हे शिवधनुष्य पेललंय असं म्हणायला हरकत नाही. यांसारखे सिनेमे करत असताना भान ठेवावं लागतं, कारण थोडीही चूक महागात पडू शकते. पण लक्ष्मण उतेकर दिग्दर्शक म्हणून ही लढाई जिंकलेत. सिनेमात सगळ्यात फसलेली बाब म्हणजे सिनेमाचं संगीत. संगीतकार ए आर रेहमान यांचं संगीत अनेक ठिकाणी विसंगत वाटत राहतं, यामुळं अनेक ठिकाणी टाळ्या आणि शिट्ट्या बसू शकणारे सीन हे सरळसोट वाटतात. यामुळे एखाद्या मराठी संगीतकाराला संधी द्यायला हवी होती असं वाटत राहतं. बाकी मॅडॉकसारखं प्रोडक्शन आणि दिनेश विजानसारखा निर्माता असल्यानं टेक्निकली सिनेमा चांगला झालाय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जाण्यानंतर स्वराज्य अनेक वर्ष मराठ्यांनी जपलं. त्याचं कारण होतं शंभूराजेंचं बलिदान. हे सर्वोच्च बलिदान हीच त्यांची प्रेरणा होती. संभा अपनी मौत का जश्न मनाकर चला गया और हमें छोड़ गया अपने जिंदगी का मातम मनाने, यातून सिनेमाचा शेवट अधोरेखित होतो. छत्रपती संभाजीराजे यांच्यावर सिनेमा बनवणं ही एक चांगली कल्पना आहे. एकंदरीतच काही बाबी कमी जास्त असल्या तरी छावा हा एक उत्तम सिनेमा आहे, जो दमदार इतिहास, ॲक्शन, शौर्य आणि बलिदान दाखवतो आणि स्वराज्यासाठी सर्वस्व अर्पण करणाऱ्या आपल्या महान राजाची आठवण करून देतो. त्यामुळं हा अनुभव नक्की घ्यायला हवा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा आणि तुमचा छावाचा रिव्ह्यू आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.